घोसाळकरांची हत्या झाल्यानंतर शिंदे गटाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. तर भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणामध्ये भाजप पदाधिकारी आणि बांधकाम व्यावसायिक विकी गणोत्रा याला ठाणे खंडणी पथकानं अटक केली. त्याला उल्हासनगर न्यायालयानं 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली. या गोळीबार प्रकरणामध्ये गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड आणि गणेश बडेकर फरार आहेत, पोलिसांचा शोध घेतात. ईडी चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले ठाकरे गटाचे रवींद्र वायकर शिंदे गटाची वाट धरणार असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यामध्ये गुप्त बैठक झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लवकरच शिंदेच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. तर वायकर पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटाला आणखी 2 धक्के बसू शकतात. ठाकरेंना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जा अशा धमक्या रवींद्र वायकरांना मिळत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. रवींद्र वायकरांवरील ईडी कारवाईवरून संजय राऊतांनी पुन्हा एकदा भाजपवर निशाणा साधलाय. हा एक प्रकारे दहशतवाद आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. वायकर अशा धमक्यांना भीक घालणार नाहीत असंही ते म्हणाले. शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांच्या विरोधात पुणे पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. हेमंत पाटील यांनी कृषी आयुक्तालयातल्या सहसंचालकांना धमकी दिली होती. अधिकाऱ्यांच्या जीवाला हानी पोहोचवत कार्यालयाची तोडफोड करण्याची धमकी दिली गेली होती. राज्याचे माजी ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांचे पुत्र कुणाल राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. नागपूर विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारत परिसरामध्ये कुणाल राऊत यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा पुतळा जाळला होता. या प्रकरणी कुणाल राऊत यांच्यासह त्यांच्या 20हून जास्त सहकाऱ्यांविरोधात नागपूर पोलिसांनी गुन्हा नोंदवला. अंबादास दानवेंनी वरपे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर कोल्हापूरमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. दानवेंना विरोध करण्यासाठी क्षीरसागर समर्थक मोठ्या संख्येनं कोल्हापुरातल्या शनिवार पेठ भागात जमले. त्यावेळी या ठिकाणी काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. कुणावरही अन्याय सहन केला जाणार नाही असं दानवेंनी म्हटलंय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची फोनवरून खरडपट्टी काढली. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वरपे कुटुंबियांना मारहाण केली होती. मात्र या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हा का दाखल केला नाही असा प्रश्न विचारत दानवेंनी अधीक्षकांना सुनावलेलं. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कोल्हापूरमध्ये अंबाबाईचं दर्शन घेतलं. अंबाबाई ही ऊर्जेची, शक्तीची देवता आहे असं सांगत महाराष्ट्रात महिषासुराच्या अवलादीची लोकं जन्मली आहेत आणि त्यांचं निर्दालन करण्याची शक्ती शिवसैनिकांना द्यावी अशी प्रार्थना दानवेंनी अंबाबाईकडे केली.
लोकसभा निवडणुकांआधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे ॲक्शन मोडवर आले. 10 ते 12 फेब्रुवारीपर्यंत त्यांचा पुणे दौरा आहे आणि पुण्यामध्ये मनसे उमेदवारावरून पक्षांतर्गत शहकाटशहाचं राजकारण जोरात सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर स्वतः राज ठाकरे पुणे दौऱ्यावर जातात, त्यामुळे त्यांच्या या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ज्यांचा एकही आमदार नाही त्यांच्याबद्दल काय वाटणार असा खोचक टोला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी राज ठाकरेंना लगावलाय. मनसे आणि भाजप युतीविषयी सुरू असलेल्या चर्चेबद्दल परभणीमध्ये विचारलं असता अंधारेंनी हे उत्तर दिलं. राज्यात महायुतीत लोकसभा जागा वाटपाचा निर्णय अवघ्या 5 मिनिटांमध्ये होईल असा विश्वास मंत्री दादा भुसेंनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये महायुतीत जागा वाटपावरून सुरू असलेल्या गोंधळावर त्यांनी हे भाष्य केलं. आमच्यात वादविवाद नसून युतीचे प्रमुख नेते एकत्र बसून जागा वाटपाचा निर्णय घेतील असं भुसेंनी धुळ्यात सांगितलं. राज्यात महायुतीला 48 जागा मिळतील असा दावा शिंदे गटाचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला आहे. तसंच संजय राठोड यांना चित्रा वाघ यांचा विरोध असला तरी तो वाद वरिष्ठ पातळीवर सोडवला जाईल असंही ते म्हणाले. अजित पवारांना पक्ष, नाव आणि चिन्ह मिळणं ही लोकशाहीतली एक प्रक्रिया असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आम्ही पाहत असतो की ज्या वेळेला एखादी महिला, आम्ही तिला विचारत असतो का तू शिकलायस आहे?
विधानसभेत महिलांचा आकडा जास्त आहे, तसं लोकसभेतही महिला उमेदवारांचा टक्का वाढवला पाहिजे अशी मागणी भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी वर्ध्यात केली.
नाही, नक्की मला असं म्हणायचंय की आजही विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त आमदार आम्ही या ठिकाणी पाहत असतो आणि त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे आता बऱ्यापैकी हा टक्का कमी झालाय आतापर्यंत.
केवळ महिला आहे म्हणून उमेदवारी देऊ नका, महिलांनीही आपली निवडणूक क्षमता दाखवायला हवी असा सल्ला त्यांनी दिला. सांगलीच्या मिरजेमध्ये ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांवर भानामतीचा धक्कादायक प्रकार घडलाय. महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख सरोजिनी माळी यांच्या घराच्या गेटवर लिंबू, नारळ, हळद, कुंकू, बाहुली तसंच टोचलेल्या काही सुया असलेली पिशवी ठेवण्यात आली आणि या महिला नेत्याच्या खच्चीकरणाचा प्रकार असल्याचा आरोप सरोजिनी माळी यांनी केला. बाबा सिद्दीकींसारख्या ज्येष्ठ नेत्यांना राजीनामा देणं हे निंदाजनक असल्याची प्रतिक्रिया वक्फ बोर्डाचे अध्यक्ष वजाहत मिर्झा यांनी सोलापूरमध्ये दिली. सिद्दीकी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि ते काँग्रेसमध्येच राहिले असते तर त्यांना भविष्य होतं असं मत मिर्झा यांनी मांडलंय.
अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे.
मुंबईमध्ये विधानसभेचं विशेष अधिवेशन 15 फेब्रुवारीला बोलावण्यात आलं. या अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भातला मागासवर्ग आयोगाचा अहवाल मांडला जाणार आहे.
आणि पाहुणचार करण्यामध्ये विदर्भाचा हात देखील कोणी मोठ्या नेत्यांनी या पदावर काम केलेलं आहे.
नव्यानं केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे या अधिवेशनामध्ये कायदा बनवला जाण्याची शक्यता आहे.
या राज्याची निर्मिती झाली.
मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे.
कदाचित नवीन माझ्या सहकाऱ्यांना माहीत नसेल.
भुजबळांनी जास्त ताण घेऊ नये, एक दिवस टपकून वर जातील अशा तिखट शब्दांमध्ये मनोज जरांगेंनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांवर टीका केली आहे. भुजबळ हा संपलेला माणूस आहे आणि त्यांचं वय झालेलं आहे असं ते म्हणाले. नाशिकमध्ये सप्तशृंगी गडावर देवीचं दर्शन घेतल्यानंतर ते बोलत होते. आपण राजकारणात येणार नसल्याचं त्यांनी पुन्हा सांगितलं.